नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. काय आहे सविस्तर वृत्त बघून घ्या, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्यातील अनुदानित विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्गातील शाळांमधील कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन NPS योजना लागू करण्याबाबत इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत 27/9/2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार 1/11/2005 रोजी अथवा त्यानंतर राज्याची परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन लागू असणाऱ्यांना इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या अधीनस्थ असणाऱ्या शासन अनुदानित विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागास वर्ग तसेच विशेष मागास वर्गाच्या असणाऱ्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक निवासी आश्रमशाळा तसेच विद्यानिकेतन शाळातील कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना सदर निर्णयाअंतर्गत लागू करण्यात येत आहे. यामध्ये शासन अनुदानित विमुक्त जाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्गाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक निवासी आश्रमशाळा तसेच भटक्या जमाती विद्यानिकेतन, त्याचबरोबर ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी आश्रमशाळा, निवासी शाळातील 1 जानेवारी 2024 पूर्वी नियुक्त झालेले शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या बाबतीत कार्यपद्धती व शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. तसेच कर्मचाऱ्यांना वेतनातून कपात करण्यात आलेले अंशदान व नियुक्ताचे अंशदान रक्कम विश्वस्त बँकेकडे वर्ग करणे व मासिक अंशदानाची वसुली करणे, सेवाशुल्क ताळमेळ, संकीर्ण सूचना या संदर्भातील सर्व माहिती पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला शासन निर्णय बघावा. तो शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही बघू शकता. या शासन निर्णयाच्या अनुषंगाने आपल्याला NPS ही योजना लागू होणार आहे. तर हा 13 पानाचा शासन निर्णय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, त्याची लिंक तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि आपल्या संग्रही ठेवा आणि ज्या कोणाला याचा लाभ होत असेल त्यांना नक्की लाभ करून द्या. तर तुर्तास एवढेच, परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.